नमस्कार मित्रांनो, मी Maruti Kaldate माझ्या या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण किराणा किंवा मसाला पदार्थ जे आपल्या घरगुती वापरामध्ये असतात ते वापरून कमीत कमी खर्चातलं शरीरावरची चरबी किंवा पोटावरची चरबी कमी करणारं औषध आणि वजन क घटवणारं औषध आपण आज घरच्या घरी बनवणार आहोत. हे औषध बनवण्यासाठी लागणारे पदार्थ ह्या वस्तू आपण पाहून घ्या. ओवा दोनशे ग्रॅम, त्याच्यानंतर हा जिरा दोनशे ग्रॅम, ही बडीशेप दोनशे ग्रॅम, हे मेथीचे दाणे ही दोनशे ग्रॅम, त्याच्यानंतर हे जवस हे दोनशे ग्रॅम, त्यानंतर हे असे धने स्वच्छ केलेले हे सगळं या हे सहा पदार्थ समप्रमाणात घ्यावेत. मी हे सहाही पदार्थ दोनशे दोनशे ग्रॅम प्रत्येकी घेतलेले आहेत. आपण आपल्या सोयीप्रमाणे समप्रमाणात घ्यावेत. त्याचबरोबर मी त्यामध्ये ही आपल्या मसाल्यात असणारी दालचिनी आणि तिचे सात आठ तुकडे, त्याचबरोबर सैंधव मीठ आणि आपल्या चवीनुसार मिठासोबतच हळद असे हे पदार्थ एकत्र टाकून ते चांगले स्वच्छ केलेले असावेत आणि ते मिसळून घ्यावेत. त्यातले शिल्लक राहिलेले पदार्थही मी परत यामध्ये टाकतो आहे. तर ते सगळं आपण परत टाकून एकत्र चांगलं मिसळून घ्यायचं आणि मिसळून घेतल्यानंतर पुढच्या प्रक्रियेसाठी आपण तयार. हे सगळे पदार्थ मिसळण्यापूर्वीच चांगले निवडून स्वच्छ करून घ्या आणि नंतरच ते एकत्र मिसळा. हे परत एकदा लक्षात घ्या. ओवा, जिरे, बडीशेप, मेथीचे दाणे, जवस, धने हे सहा पदार्थ समप्रमाणात घ्यायचे. हे सगळे पदार्थ मी किराणा दुकानात खरेदी केले, तर त्याचं एकूण बिल फक्त तीनशे ऐंशी रुपये झालं. तर हे एक दीड महिन्यात आपण एका माणसासाठी किंवा दोन माणसासाठी वापरणारं हे औषध एवढ्या कमीत कमी दरामध्ये आपल्याला घरच्या घरी तयार होतं, हे लक्षात घ्या. हे सहा पदार्थ झाल्यानंतर त्यात आपण सेंधव मीठ आणि हळद आणि दालचिनी हे टाकले. असे सगळे नऊ पदार्थ एकत्र करून ह्या वस्तू एकत्र करून परत त्या अशा कढई किंवा आपल्याकडे असलेल्या साधनामध्ये आपण त्या तापवायच्यात, म्हणजे चांगल्या भाजून घ्यायच्यात. त्याचा चांगला वास येईपर्यंतच त्या भाजवायच्यात. जास्त म्हणजे भाजल्यास त्याची चव बदलू शकते.
याचा कलर बदलेपर्यंत हे भाजलं पाहिजे, हे गृहिणींना माहिती असतंच.
आता हे सगळे भाजलेले पदार्थ आपण असे मिक्सरमध्ये बारीक करायला घ्यायचे आणि ते चांगले बारीक करून घ्यायचे. त्याची चांगली पावडर बनवायची, भुकटी बनवायची त्याची. आणि त्याची बनवलेली ही भुकटी हे पहा, आपण ही भुकटी पाहतो, तर ह्या भुकटी म्हणजेच हे झालं आपलं औषध तयार.
आपलं आयुर्वेदिक औषध जे आपल्या शरीरावरची किंवा पोटावरची संपूर्ण चरबी कमी करतं आणि आपल्या शरीराचं वजन हे घटवतं, म्हणजे कमी करतं. आता हे तयार केलेलं औषध कसं घ्यायचं ते सांगतो. आपण सकाळी आणि संध्याकाळी जेवणा अगोदर याचा एक एक चमचा कोमट पाण्यासोबत घ्यायचा आणि ज्यांच्याकडे पाणी उपलब्ध नाही किंवा अडचण आहे काही,
अशा व्यक्तींनी
हे मिश्रण एक एक चमचा सकाळ संध्याकाळ तोंडामध्ये बराच वेळ धरायचं किंवा चाळायचं.
ही भुकटी पिताना जर आपल्याला जाणवलं की ती त्यात काही मोठे काही कण राहिलेत तर ते आपण शक्यतो चाळूनच घ्यावेत, म्हणजे ते पाण्यात पिताना किंवा आपल्याला तोंडात धरल्यानंतर अडचण येत नाही.
हा व्हिडिओ आपल्यास आवडल्यास नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.